नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. शिवसेना फुटीनंतर सहानुभूती मिळाली ठाकरेंना. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून अद्याप एकनाथ शिंदेंना स्वतःचा राज्याभिषेक केलेला नाही. मात्र पक्षाची रेडीमेड बांधणी कशी करता येईल याची हातोडी त्यांना जमली आहे. मागील 3 वर्षामध्ये सर्वाधिक निगेटिव्ह मार्किंग शिवसेना आणि एकनाथ शिंदेंच्या वाट्याला आले आहेत. पण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाला मिळालेले यश हे निगेटिव्ह मार्किंगच्या विपरीत आहे. शिवसेना फुटीनंतर सर्वाधिक सहानुभूती उद्धव ठाकरेंना मिळाली. निवडणुकीत यशाचे दान मात्र एकनाथ शिंदेंना मिळाले आहे. यशाची ही चढती कमान कायम ठेवण्याचा शिंदे यांचा प्रयत्न स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये असेल. मात्र यापुढे काळात त्याच्यासोबत शिवसेना ठाकरेंसोबतच भविष्यात भाजप देखील आव्हान उभे करण्याची दाट शक्यता आहे. राजकारणात कायम कोणी शत्रू नसतो याची प्रचिती शिंदेंना फडणवीस आणि ठाकरेंच्या वाढलेल्या संवादामुळे आली आहे. त्यामुळे शिवसेना अधिक मजबूत करण्यावर त्यांचा भर आहे. म्हणूनच शिंदे यांचे लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.